तुम्हाला जेव्हा एखादी गोष्ट हवी असते तेव्हा ती गोष्ट ज्या व्यक्तीच्या ताब्यात आहे किंवा नियंत्रणात आहे त्या व्यक्तीचं अटेन्शन मिळवणं हे खूप जास्ती महत्त्वाचं असतं. समजून घ्या मी काय बोलतोय ते. तुम्ही इंटरव्ह्यूला चाललेला आहात, तुम्हाला जॉब मिळणं किंवा न मिळणं ह्याच्यावर इंटरव्ह्यूअरचं नियंत्रण आहे. तुम्ही जर इंटरव्ह्यूअरचं अटेन्शन मिळवताना अपयशी ठरलात, अयशस्वी ठरलात तर तुमचा इंटरव्ह्यू फेल जातो आणि तुम्हाला हवी ती गोष्ट मिळत नाही. तुम्ही बिझनेस डीलला चाललेला आहे, क्लायंटचं अटेन्शन मिळवण्यासाठी तुम्ही जर अपयशी ठरलात तर तुमचं बिझनेस डील फेल जातं आणि तुम्हाला बिझनेस मिळत नाही. तुम्ही कुठलीही रिलेशनशिप फॉर्म करत असताना त्या व्यक्तीचं अटेन्शन तुम्ही मिळवताना अपयशी ठरलात तर तुमचं रिलेशनशिप फॉर्मच नाही होऊ शकत, तयारच नाही होऊ शकत. किंवा रिलेशनशिप फॉर्म झालेला असेल पण ते अटेन्शन तुम्ही तुमच्याकडे टिकवून ठेवण्यामध्ये अपयशी ठरलात तर ते रिलेशनशिप फेल होतं. तीच गोष्ट बिझनेसच्या बाबतीत सुद्धा होते. क्लायंट तुम्हाला मिळाला खरा पण ते अटेन्शन तुम्ही तुमच्याकडे टिकवून ठेवण्यामध्ये अपयशी ठरलात तर क्लायंट निघून जातो. जॉबच्याही बाबतीत तेच होतं. तुम्ही जॉब मिळवलात खरा पण ज्या व्यक्तीच्या हातात तुमची जॉबमधली ग्रोथ आहे त्या व्यक्तीचं अटेन्शन मिळवताना तुम्ही फेल ठरलात, अपयशी ठरलात तर जॉबमधली ग्रोथ तुमची हॅम्पर होती, अफेक्ट होती. तुम्ही जॉबमध्ये ग्रोथ नाही करू शकत, अडखळता. आता ही गोष्ट तुम्ही जर माझी आधीची सगळी स्टेटमेंट बघायला गेलात तर त्याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला कॉमन दिसेल, ते आहे अटेन्शन. एखाद्या व्यक्तीचं अटेन्शन तुम्ही मिळवू शकताय की नाही, सक्सेसफुली मिळवू शकताय की नाही ह्याच्यावर अवलंबून असतं तुम्हाला हवं ते मिळणार का नाही. मग हे अटेन्शन तुमच्याकडं राहणं किती महत्वाचं आहे हे मी तुम्हाला सांगतो. अटेन्शन ही या जगाची खरी करन्सी आहे. एखाद्या व्यक्तीचं अटेन्शन तुम्ही स्वतःकडे खेचून घेऊ शकलात तर ती व्यक्ती जे जे काही ऑफर करू शकते ते ते तुम्हाला मिळू शकतं. हे गोल्डन वाक्य आहे, तुम्ही हे नोट डाऊन करून ठेवणं खूप महत्वाचं आहे. कुठल्याही व्यक्तीचं अटेन्शन तुम्ही स्वतःकडं फिक्स करून ठेवू शकलात तर ती व्यक्ती जे काही ऑफर करू शकते ते तुम्ही मिळवू शकता. आणि हे आहे खरं अट्रॅक्शन. अट्रॅक्शन म्हणजे मी फक्त फिजिकल अट्रॅक्शन विषयी बोलतोय अशातला भाग नाहीये. अट्रॅक्शन म्हणजे समोरच्याचं अटेन्शन स्वतःकडं खेळवून ठेवण्याची ताकद असणं.
आणि ही ताकद जेव्हा तुमच्याकडं असती आणि तुम्ही हव्या त्या व्यक्तीचं अटेन्शन स्वतःकडं हवा तेवढा वेळ टिकवून ठेवू शकता, तेव्हा त्याला आपण म्हणतो पॉवर ऑफ अट्रॅक्शन. आणि हा आहे खरा लॉ ऑफ अट्रॅक्शन. एखादी व्यक्ती तुमच्याकडं अट्रॅक्ट झाली, ती तुमच्याकडं अटेन्शन तुम्हाला देऊ शकली, तर तुम्ही त्या व्यक्तीकडनं हवं ते मिळवू शकता. हवं ते म्हणजे हवं ते. मग आता ह्याच्यासाठी अटेन्शन, समोरच्याच्या अटेन्शनकडं लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं. आणि हे फक्त मीच वापरतोय याच्यातला भाग नाही किंवा मीच सांगतोय याच्यातला भाग नाही आहे. आज जगभरामध्ये अटेन्शन ही करन्सी आहे. तुम्हाला माहिती आहे, तुमच्या मोबाईलवर ती ॲप्स आहेत आणि ही सगळी ॲप्स तुमच्या अटेन्शनसाठी भांडतायत. कुठलंही सोशल मीडिया ॲप घ्या किंवा कुठलंही ॲप घ्या, जास्तीत जास्त वेळ तुम्ही त्या ॲपवर राहवत म्हणून प्रयत्न करतात. मग ते यूट्यूबसारखं ॲप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, स्नॅपचॅट असेल किंवा कुठलंही सोशल मीडिया ॲप असेल जे तुमच्या मोबाईलवर तुम्ही इन्स्टॉल केलेलं आहेत, ते तुमच्या अटेन्शनसाठी झगडतायत, झटतायत. का? तर तुमचं अटेन्शन जेवढा जास्ती वेळ त्यांच्याकडं असेल तेवढा जास्ती वेळ तुम्हाला हवं ते दाखवून तुमच्याकडनं हवा तेवढा पैसा काढून घेता येणं हे त्यांना शक्य होतंय. मग हे तुम्हाला का नाही शक्य? अडचण अशी आहे की ह्या गोष्टी तुम्हाला शिकवण्यासाठी कोणीही तयार नाहीये. याचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला कुठंही दिसणार नाहीयेत आणि जर दिसले तर ते एवढे काहीतरी खोट्या स्ट्रॅटेजीज किंवा काहीतरी फालतू तुम्हाला गोष्टींमध्ये अडकवून ठेवणारे असतील की परत ते लोक तुमचं अटेन्शन घेऊन जातील, तुमचा वेळ वाया जाईल, तुमच्या हातात काही लागणार नाही. त्यामुळं तुम्हाला ह्या गोष्टीचा विचार करायचा आहे की कुठल्याही व्यक्तीचं, तुम्हाला हव्या त्या व्यक्तीचं, विशेषतः तुम्हाला हव्या त्या व्यक्तीचं हव्या त्या क्वालिटीचं अटेन्शन तुमच्याकडं हवं तेवढा वेळ टिकवून ठेवता येणं हे आहे अट्रॅक्शन. परत एकदा वाक्य सांगतो, तुम्हाला हव्या त्या व्यक्तीचं अटेन्शन, हव्या त्या क्वालिटीचं अटेन्शन हवा तेवढा वेळ तुमच्या स्वतःकडं टिकवून ठेवता येणं हे आहे खरं अट्रॅक्शन आणि हा आहे खरा लॉ ऑफ अट्रॅक्शन.
कारण तुम्ही तुमचं स्वतःचं उदाहरण बघा. तुमचं अटेन्शन ज्या व्यक्तीकडं जातं त्या व्यक्तीकडं तुमच्या इमोशन्स फ्लो होतात. ज्या व्यक्तीकडं तुमच्या इमोशन्स फ्लो होतात त्या व्यक्तीकडं तुमचे रिसोर्सेस जातात. तुमचा पैसा, तुमचा वेळ, तुमचं प्रेम, तुमची वेल्थ, तुमची ॲसेट, तुमचं कम्पॅशन, सगळं, तुमची सहानुभूती, सगळं त्या व्यक्तीकडे जातं ज्या व्यक्तीकडे तुम्ही अटेन्शन देता. त्यामुळं ह्या गोष्टीकडं लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही कोणाचंही अटेन्शन स्वतःकडं खेळवून ठेवू शकताय का नाही. तुम्हाला जर याविषयी अजून माहिती करून घ्यायची असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. मला खात्री आहे तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. आनंदी रहा, यशस्वी व्हा.